अहिंसा आणि जिओ और जिने दोची शिकवण देणारे जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकर भगवान महावीर स्वामी यांचा आज दोन हजार सहाशे चोवीसावा जन्मकल्याणक दिवस. या निमित्ताने पुणतांबा ग्रामपंचायतच्या वतीने जे प्रतिमापूजन करण्यात आलं, भगवान महावीरांची शिकवणच होती की जिओ और जिने दो. त्याप्रमाणे ज्या महावीरांची विचारसरणी आहे त्या विचारसरणीचा जो अंगीकार करतो तो प्रत्येक व्यक्ती, तो प्रत्येकजण हा जैनच असतो. जैन हा कुठला धर्म म्हणून नव्हे तर एक जगण्याची विचारप्रणाली आहे असं मला वाटतं आणि तीच शिकवण भगवान महावीरांनी दिलेली आहे. आणि आज या निमित्ताने पुणतांबा येथील ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, पदाधिकारी आणि सर्व सेवक यांनी जो या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये हा सर्व धर्मसमावेशक असा कार्यक्रम आयोजित करून आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी या सर्व ग्रामपंचायतला, सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व सदस्यांना व आयोजकांना, सेवकांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि मी हीच विनंती करतो की भगवान महावीरांची शिकवण जर आपण आचरणात आणली तर निश्चितचपणे एक आपण आदर्श जीवन जगू शकतो आणि एक सामाजिक आणि धार्मिक असं कार्य आपण पुढे नेऊ शकतो. जय हिंद.
पुणतांबा ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व सन्माननीय सदस्यांच्या उपस्थितीमध्ये भगवान महावीरांची जयंती आम्ही ग्रामपंचायत कार्यालयामध्ये साजरी केली. गेल्या दीड वर्षापासून ज्यावेळेस आम्ही ही नवीन बॉडी अस्तित्वात आली तेव्हापासून एक ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही उपक्रम साजरे करतो की समाजाकरता ज्या ज्या महापुरुषांनी, संतांनी योगदान दिलेलं आहे अशा सर्व साधू संतांचा, महापुरुषांचं स्मरण करून ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांच्या पुण्यतिथी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सादर करून त्यांचा मान सन्मान करण्याचा उपक्रम आम्ही सर्व सन्माननीय सदस्य लोक करतोय. त्याच उपक्रमाचा भाग म्हणून आज आम्ही भगवान महावीरांची पुणतांबा ग्रामपंचायतीमध्ये जयंती साजरी केलेली आहे.
भगवान महावीरांची जयंती या ठिकाणी पुणतांबा ग्रामपंचायतद्वारे साजरी करण्यात आली. खरं तर ज्या दो दीड वर्षापासून आपले जेवढे महापुरुष असतील त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण साजऱ्या करतच आहोत आणि भविष्यात देखील जेवढे ऐतिहासिक ज्या घटना असतील त्याचं या ठिकाणी जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या पुणतांबा ग्रामपंचायतमार्फत.
आज पुणतांबा ग्रामपंचायतच्या वतीने भगवान महावीरची जयंती मोठ्या उत्साहात इथं साजरी करण्यात आली आणि गेल्या एक दीड वर्षापासून प्रत्येक महापुरुषाची जयंती पुण्यतिथी ग्रामपंचायतच्या वतीने निश्चित आम्ही प्रत्येक वेळेस साजरी करतोय. तसेच सामाजिक उपक्रम ग्रामपंचायतच्या वतीने कायम आम्ही करीत असतो. तसंच कुणी जर सामाजिक क्षेत्रात काम करीत असले तर त्यांना एक पाठिंबा किंवा मग पाठबळ मिळावं यासाठी त्यांचा निश्चित आम्ही सत्कार करतो. आज महावीर जयंतीच्या निमित्ताने आमचे मित्र आबासाहेबजी नळे यांची वै बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्ष याची जिल्हा प्रमुख म्हणून निवड झाली, त्यांचा पण आम्ही आज ग्रामपंचायती वतीने सत्कार केला. तसेच अशोकजी गायकवाड यांची तालुका प्रमुख म्हणून निवड झाली, त्यांचा पण ग्रामपंचायती वतीने सत्कार केला. तसेच आमचे ग्राम विकास अधिकारी श्री मधु श्री श्री मधुकरजी आगरे यांचा उत्कृष्ट ग्रामसेवक म्हणून आदर्श ग्रामसेवक म्हणून जो पुरस्कार मिळाला त्यांचा पण आम्ही सत्कार केला. तसेच आमचे संजीव जोगदंड यांना महात्मा फुलेचा पुरस्कार मिळाला, त्यांचा पण सत्कार केला. असे सत्कार करण्याच्या पाठीमागचं कारण एवढंच की त्यातून त्यांना एक काम करण्याची धडाडी मिळते, काम करण्याची त्यांची इच्छा होते आणि सामाजिक काम करताना त्यांना पाठबळ मिळतं. तसंच ग्रामपंचायतच्या वतीने विविध कार्यक्रम गेल्या एक दीड वर्षापासून आम्ही घेत आहोत. गावाच्या विकासासंदर्भात, पाण्याच्या संदर्भात, विविध वैद्यकीय आसन, आरोग्याचा विषय आसन, महिलांचा विषय आसन, या संदर्भात आम्ही कायम ग्रामपंचायत म्हणून काम करीत असतो. यापुढे पण करीत राहणार आहोत. ओके.
त्याच्या वतीने भगवान महावीराची जयंती साजरी करून प्रत्येक समाजाचे जे महापुरुष थोर समाजसेवक होऊन गेले त्यांची जयंती आम्ही साजरी करा करीत आहोत. इथून पुढं पण करणार आहोत. पाच वर्ष जोपर्यंत आमची सत्ता आहे तोपर्यंत पुढची सत्ता पण करेल.